नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. वाशीम जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज वाशिममध्ये सोयाबीनची आवक कशी व हायेस्ट भाव किती मिळाला तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तरी पण चॅनेलवरती नवीन शेतकरी आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक अठराशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं काही वक्कल चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल.